नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे नीट यू जी दोन हजार तेवीस मधील जी काउन्सिलिंग प्रक्रिया आहे ते संपूर्णतः संपून गेलेली आहे. खूप सारे प्रश्न आपल्यासमोर येत आहेत की परत काही सीट्स वेकंट असतील तर ते मॅनेजमेंट कोट्याचे असतील किंबहुना मेरिट कोट्याचे, वेकंट सीट भरण्यासाठीचं प्रयोजन काय? बरोबर आहे, अगदी महत्वाचा प्रश्न आहे. सेंट्रल लेवलवरती जे काही काउन्सिलिंग प्रोसेससाठी गाईड करणारी सिस्टम असते त्याला एमबीबीएस बीडीएस साठी एमसीसी करते, आयुष कोर्सेससाठी डबल ए ट्रिपल सी करत असते. त्याचबरोबर स्टेट लेवलवरती पंच्याऐंशी टक्के कोट्यामधून जी काही प्रक्रिया करत असते त्या त्या राज्याची प्रक्रिया ही अथॉरिटी करत असते. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये त्याला आपण सीईटी सेल म्हणतो, त्याचबरोबर कर्नाटकामध्ये कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटी म्हणतो किंवा केईए म्हणतो. या सर्व प्रक्रियेची प्रक्रिया पुन्हा सुरू होऊ शकते का? तर याच्यामध्ये अगदी कन्सेप्ट क्लिअर आहे की जर सेंट्रलच्या सिस्टमने किंवा स्टेट अथॉरिटीने किंवा I A S दर्जाच्या ऑफिसरने किंबहुना कोर्टच्या डिसिजनने, मग स्टेट कोर्ट असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल, त्यांच्या जजमेंटच्या अनुसार आपल्याला परतची प्रोसेस सुरू होऊ शकते. याच्याबद्दल सिक्युरिटी किंवा गॅरंटीड चालू होईल का याबद्दल प्रश्न असा आहे की तो कुणालाही माहीत नाही. अशा प्रकारच्या ज्या ज्या विद्यार्थ्यांना बीएमएस असेल, एमबीबीएस ची प्रोसेस संपूर्णतः संपून गेलेली आहे, त्यामुळे एमबीबीएसच्या आणि बीडीएसच्या बाबतीमध्ये कुणीही आमच्याशी दोन हजार तेवीस साठी काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये ऍडमिशन मॅनेजमेंट असेल किंवा मेरिट कोट्यामधून मिळणार आहे का, तर शंभर टक्के दोन हजार तेवीसचं ऍडमिशन आता होणार नाही असंच उत्तर तुम्हाला शंभर टक्के आहे. जर कोण सांगत असेल तर ते शंभर टक्के खोटं आहे. दुसरी गोष्ट, बीएमएस सी किंवा बीएचएमएस ऍडमिशन हे स्टेट लेवलवरती कर्नाटक, गुजरात, महाराष्ट्र किंवा मध्य प्रदेशमध्ये होऊ शकेल का या संदर्भामध्ये कोर्टच ठरवू शकतं आणि ते कोर्टचा डिसिजन आले आल्याबरोबर मी तुम्हाला या माध्यमातून, तुम्हाला युट्यूबच्या माध्यमातून मी तुम्हाला इन्फॉर्म करण्याचा शंभर टक्के तुम्हा शंभर टक्के तुम्हाला इन्फॉर्म करणार आहे. त्यामुळे त्यासाठी आपला युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे हंड्रेड पर्सेंट त्याच्या संदर्भातले डिटेल आणि ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळून जाईल. आजचा जो विषय आहे म्हणजे आजचा जो कन्सेप्ट झाला तो दोन हजार तेवीस साठीची युजीची बीएमएस असेल किंवा बीएचएमएस ची प्रोसेस बऱ्यापैकी संपलेली आहे. फक्त कोर्टच्या निर्णयानं झाला तरच निर्णय होऊ शकतो. ज्या ज्या विद्यार्थ्यांना दोन हजार तेवीस साठी बीएमएस कर्नाटक महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंट किंवा मॅनेज मेरिट कोट्यानं मिळू शकतंय असं वाटत असेल, अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही तुमचे डिटेल्स पाठवून ठेवा, आम्ही तुम्हाला शंभर टक्के इन्फॉर्म करू. एवढं ह्या दोन हजार तेवीस साठी महत्वाची इन्फॉर्मेशन. आज एक महत्वाचा टॉपिक आपण चर्चा करणार आहे तो म्हणजे रिफंडच्या संदर्भात. एमसीसी मधून एमबीबीएस बीडीएस साठी ऑल इंडिया कोट्यामध्ये डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी ज्यांनी डिपॉझिट भरलेलं होतं ते दोन लाख पाच हजार रुपये डिपॉझिट होतं. त्यामध्ये डिपॉझिट दोन लाख रुपये आणि पाच हजार रुपये फीज होती. पाच हजार रुपये नॉन रिफंडेबल असते, परंतु दोन लाख रुपये मात्र रिफंडेबल असतं. त्याचबरोबर गव्हर्नमेंट कॉलेजसाठी पंधरा टक्के एमबीबीएस बीडीएसच्या भारत देशातील ऑल इंडिया कोट्यातून ज्यांना ट्राय करायचं होता अशा विद्यार्थ्यांनी ओपन आणि ईडब्ल्यू एस साठी दहा हजार रुपये डिपॉझिट आणि एक हजार रुपये फीस भरलेली होती. त्याचबरोबर इतर सर्व कॅटेगरी ओबीसी, एससी आणि एसटी साठी या ठिकाणी पाच हजार डिपॉझिट आणि पाचशे रुपये फीस होती. हे पाच हजार डिपॉझिट असेल किंवा दहा हजार डिपॉझिट असेल किंवा दोन लाख रुपये डिपॉझिट असेल, ही एमसीसीची प्रोसेस जी आहे ती कंप्लीट झालेली आहे. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ज्या अकाउंटमधून फीज भरलेली होती ती फीज तुम्हाला रिफंड झालेलीच आहे. काही विद्यार्थ्यांची पेंडिंग असेल तर ती दोन ते पाच ते सात दिवसामध्ये राहिलेली राहिलेल्या विद्यार्थ्यांचे रिफंड शंभर टक्के होईल. त्यासाठी कसल्याही प्रकारची प्रोसेस करण्याची आवश्यकता नाही. परंतु काही विद्यार्थ्यांचे फीज रिफंड आलेली नाही, त्यांनी एक लक्षात ठेवायचे की फक्त एमसीसीच्या ऑल इंडिया कोट्यामधून जे काही ऍडमिशन प्रक्रियेसाठी डिपॉझिट भरलेलं होतं त्यासाठी दोन लाख असेल, पाच हजार असेल किंवा दहा हजार असेल, त्यांना पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि त्यांनी घेतलेलं असेल किंवा नसेल तरी सुद्धा तुमचं डिपॉझिट परत मिळणार आहे. परंतु दुसऱ्या second round, third round, stray vacancy round one two three four five six seven म्हणजे बीडीएस साठी खूप सारे राऊंड झाले होते. ह्या सर्व राऊंडसाठी जर तुमचा तुमचं अलॉटमेंट झालेलं असेल आणि तुम्ही जर ते सीट घेतलेलं असेल म्हणजे जॉईन केलेलं असेल किंवा ऍडमिशन घेतलेलं असेल तर तुमचं रिफंड शंभर टक्के तुमच्या अकाउंटवर येणार आहे. परंतु starting from second round, second third round आणि mop up round, stray vacancy round हे जे सगळे ऑल इंडियाचे काउंट राऊंड आहेत या राऊंडच्या प्रोसेसमध्ये तुम्हाला सीट अलॉट झालेलं असेल आणि तुम्ही ते घेतलेलं नसेल तर तुमचं डिपॉझिट फोरफिट म्हणजे डिपॉझिट जप्त झालेलं आहे. त्यामुळे शंभर टक्के तुमचं डिपॉझिट परत येणार नाही. हा कन्सेप्ट क्लिअर झाला. जवळजवळ सर्वांचे डिपॉझिटची जी रक्कम आहे ती रिफंड झालेली आहे. कोणत्या अकाउंटवर येणार आहे तर ज्या ज्या अकाउंट ज्या अकाउंटवरून तुम्ही भरलेले आहे त्या अकाउंटवरती तुमचं रिफंड झालेलं आहे.
ज्यांचं झालं नाही त्यांचं म्हणजे ते इलिजिबल नाही रिफंडसाठी. आता एक राहिला प्रोसेस ते म्हणजे रिफंडसाठी स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये एमबीबीएस साठी किंवा बीडीएस साठी उत्तर प्रदेशमध्ये बीडीएस साठी एक लाख रुपये आणि एमबीबीएस साठी दोन लाख रुपये, कर्नाटकमध्ये एक लाख रुपये डिपॉझिट, महाराष्ट्रमध्ये सुद्धा बीएमएस साठी पन्नास हजार रुपये डिपॉझिट ऑल इंडिया कोट्याचं. हे सर्व जे डिपॉझिट आहेत त्याचे नोटिफिकेशन त्या त्यावेळी त्या त्या प्रोसेसमधून येत असतं, त्यावेळेस ते इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगेन. महाराष्ट्र राज्यामधील ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला होता आणि पन्नास हजार रुपये डिपॉझिट भरलेलं होतं अशा विद्यार्थ्यांचं आणखी रिफंडची प्रोसेस सुरू झालेली नाही. ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस मी सांगेन, एक ते दीड महिन्यामध्ये आजपासून शंभर टक्के मिळून जाईल. याच्याबद्दल कसल्याही प्रकारची चिंता करण्याची आवश्यकता नाही. ज्यांना ऑल इंडिया कोट्यामधून बीएमएसचं सीट अलॉट झालेलं असताना सुद्धा, म्हणजे पहिल्या राऊंडला सोडून पहिल्या राऊंडला अलॉटमेंट होऊन समजा तुम्ही नाही घेतलं तर तुमचं डिपॉझिट फोरफिट होत नाही, जप्त होत नाही. परंतु सेकंड राऊंड एक एकच राऊंड बीएमएसचा झालेला होता, ज्याला दोन राऊंड होतात, पहिला राऊंड आणि दुसरा राऊंड. पहिल्या राऊंड मधलं जर मिळालेलं असेल तरी फ्री एक्झिट असतं, त्यामुळे डिपॉझिट तुम्हाला परत मिळतं. पण सेकंड राऊंडमध्ये जर तुम्हाला कॉलेज मिळालेलं असेल, बीएचएमएस असेल किंवा बीएमएस असेल आणि तुम्ही पन्नास हजार किंवा बावन्न हजार रुपये डिपॉझिट भरलेलं असेल तर अशा विद्यार्थ्यांना मात्र या ठिकाणी कसल्याही प्रकारचं डिपॉझिट अलॉट झालेलं असेल आणि तुम्ही जॉईन केलेलं नसेल तर शंभर टक्के तुम्हाला डिपॉझिट परत मिळणार नाही, त्यामुळे फोरफिचर होणार आहे. दोन हजार रुपये त्याच्यासाठी फीज होती, पन्नास हजार रुपये डिपॉझिट होतं. त्याचबरोबर डबल ए ट्रिपल सी म्हणजे आयुष ऍडमिशन सेंट्रल काउन्सिलिंग कमिटीतर्फे जे पंचावन्न हजार रुपयाचं सर्व कॅटेगरीसाठीचं डिपॉझिट होतं त्याच्यामध्ये पाच हजार रुपये फीज आणि पन्नास हजार रुपये जे डिपॉझिट होतं त्यातले पन्नास हजाराची डिपॉझिटची रिफंडची प्रोसेस सुरू झालेली नाही. परंतु एमसीसी, एमबीबीएस, बीडीएसची काउन्सिलिंग कमिटी थ्रू जी डिपॉझिटची रिफंड प्रोसेस आहे ती संपलेली आहे किंवा जवळजवळ संपत आलेली आहे. त्यामुळे आता डबल ए ट्रिपल सीची सुद्धा प्रोसेस सुरू होईल पुढील आठवड्यात. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी डीम्ड कॉलेजसाठी पन्नास हजार रुपये भरलेले होतं आणि ऑल इंडिया कोट्यासाठी दहा हजार रुपये डिपॉझिट किंवा इतर सर्व कॅटेगरीसाठी पाच हजार रुपये डिपॉझिट भरलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र आणि भारत देशातील सर्व विद्यार्थ्यांना हे रिफंडची प्रोसेस डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून आपल्याला पुढील आठवड्यामध्ये होण्याची शक्यता आहे. ज्या ज्या वेळेस होईल त्या त्यावेळेस मी तुम्हाला त्यासाठी इन्फॉर्मेशन देईन. महाराष्ट्र राज्यामधील ऑल इंडिया कोट्यामधील पंधरा टक्के प्रायव्हेट कॉलेजमध्ये होणाऱ्या बावन्न हजार रुपये फीस भरून ज्यांनी ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं अशा विद्यार्थ्यांची रिफंडची प्रोसेस आणखी सुरू झालेली नाही, कारण ऑल इंडियाच्या नंतरच आपली होत असते. त्यामुळे डबल ए ट्रिपल सीच्या नंतर आपली प्रोसेस सुरू होईल याची तुम्ही नोंद घ्या. त्याचबरोबर ज्या ज्या विद्यार्थ्यांना याही व्यतिरिक्त आणखी ऍडमिशन मिळू शकतं अशा विद्यार्थ्यांना मिळू शकतं असं वाटत आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना अगदी पंच्याण्णव टक्के प्रोसेस संपले आहे असंच आमच्या चॅनल थ्रू आपल्याला सांगण्यात येते. परंतु तरी सुद्धा वाटत असेल अशा विद्यार्थ्यांनी अगदी बिनधास्त आमच्या जो काही थंबनेलवरती दिलेला नंबर आहे त्या नंबरवरती तुमच्या बाळाचं नाव, कॅटेगरी, मार्क्स आणि Karnataka admission, B M S admission, B H M S admission किंवा महाराष्ट्र मॅनेजमेंट ऍडमिशन या संदर्भात तुम्ही इन्फॉर्मेशन ठेवून टाका. आम्ही तुमचा नंबर सेव्ह करून एका ग्रुपमध्ये ऍड करतो. आम्ही हंड्रेड पर्सेंट तुम्हाला तशी प्रकारची प्रोसेस सुरू झाली तर आम्ही तुम्हाला इन्फॉर्मेशन देऊ, शंभर टक्के देऊन टाकू. परंतु जर सुरूच नाही झाली तर मात्र अशा विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी म्हणून तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना सांगत आहे की खूप लेट होत आहे. पाच मे दोन हजार तेवीसला आपली दोन म्हणजे दोन वाजता आपला पेपर सुरू होतोय, अकरा वाजता सुरू होतोय. अकरा पासून ते दोन वाजून वीस मिनिटापर्यंत आपली आपला जो नीटचा पेपर आहे त्याच्या म्हणजे ज्यांना रिपीट करायचंय अशा विद्यार्थ्यांनी परत अभ्यासाला लागायला हरकत नाही. अभ्यासासाठी काही इन्फॉर्मेशन सुद्धा आपले इथून पुढे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ येणार आहेत, त्यासाठी तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर दोन हजार चोवीस साठी ज्या ज्या विद्यार्थ्यांना नामांकित संस्था डीपर एक संस्था आहे की ती सर्व भारत महाराष्ट्र लेवलवरती एक टॉपचे चार एक्झाम घेत असते आणि ज्या पद्धतीने यामध्ये मार्क्स पडतील तेच मार्क्स तुम्हाला जसे तसे तुमच्या नीटमध्ये मिळत असतात, अशा प्रकारची ख्याती असणारं डीपरची एक्झाम आहे. त्याचे काही पेपर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामधील टॉपचं जे लातूर पॅटर्न किंवा ज्याला शाहू पॅटर्न आपण म्हणतो त्याचे सुद्धा दोन हजार बावीसचे दोन हजार तेवीसचे जे पेपर्स आहेत ते unit test, topic wise test series असेल किंबहुना जी टी असेल किंवा यू टी असेल किंवा ग्रँड टेस्ट असेल किंवा फुल सिलेबस टेस्ट असेल याचे पेपर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना ते पेपर घ्यायचे आहेत आमच्याकडून त्या त्या विद्यार्थ्यांना जी काही फीज आहे ती भरून आपण आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही तसे पाठवू शकता. आम्ही तुम्हाला त्याबद्दल इन्फॉर्मेशन देऊ आणि तुम्हाला हंड्रेड पर्सेंट दोन हजार चोवीसच्या नीट युजी काउन्सिलिंग प्रोसेससाठी मॅक्झिमम स्कोर होण्यासाठीचा जो काही स्टडी मटेरियल देण्याचा प्रयत्न या माध्यमातून आपण करत आहे. त्याचबरोबर ज्या ज्या विद्यार्थ्यांना अगदी ॲलनच्या नोट्स पाहिजे असतील त्या सर्व विद्यार्थ्यांना ॲलनच्या नोट्स सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता, तुम्ही अभ्यास करू शकता. दोन हजार पंचवीस साठी नीटची ज्यांना एक्झाम द्यायची आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तशा प्रकारचे नोट्स सुद्धा आपल्याला काही नॉमिनल फीस भरून आपल्याला प्रत्येक पेपरची टोटल ए पासून झेड पर्यंतच्या चॅप्टर्स नाईन्टी सेवन चॅप्टर्सचा अकरावी आणि बारावीचे नीट युजी दोन हजार पंचवीस किंवा दोन हजार चोवीस साठी प्रिपरेशन करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ॲलनच्या नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, त्या सुद्धा आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. किंबहुना ज्यांना डाउनलोड करता येणार नाही अशा विद्यार्थ्यांनी आम्हाला त्या संदर्भात तसं व्हॉट्सअपवरती कळवा, आम्ही तुम्हाला ती देण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं आजच्या निमित्तानं वीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या सकाळी आठ वाजता आम्ही तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन देतो. हे टुडेज अपडेट असं म्हणायला काही हरकत नाही. त्याचबरोबर ज्यांना नीट युजी दोन हजार चोवीस साठी एक्झाम द्यायचे आणि काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घ्यायचे, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे एक महत्वाची इन्फॉर्मेशन आहे. ते म्हणजे आपले दोन हजार चोवीसच्या नीट युजीचे काउन्सिलिंग प्रोसेसचा ग्रुप नवीन सुरू झालेला आहे. त्याच्यासाठी पाच हजार रुपये जीएसटी सहित आपल्याकडे फीज आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्याकडे संपर्क करू शकतात. आजपासून पुढच्या वर्षीपर्यंत प्रोसेस संपूर्ण होईपर्यंत सर्व इन्फॉर्मेशन जे काही एनटीए कडून येत असेल, नीटच्या एक्झामच्या संदर्भात असेल, कॉलेजच्या फी स्ट्रक्चरच्या संदर्भात, कॅटेगरीच्या संदर्भात, डॉक्युमेंटेशनच्या संदर्भात, काउन्सिलिंगच्या प्रत्येक राऊंडमध्ये, प्रत्येक टप्प्यावरती आणि प्रत्येक स्टेपवरती तुम्हाला एकदम ऑथेंटिक गायडन्स, त्याचबरोबर मॅनेजमेंट कोट्यातील इतर राज्यातील महाराष्ट्रातील एमबीबीएस पासून फिजिओथेरपीपर्यंत सर्व काही कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना आपण त्या त्या बजेटनुसार ऍडमिशन करून देण्यासाठी हेल्प करणारी सिस्टम महाराष्ट्र लेवलवरती अग्रगण्य स्वरूपामध्ये जी काम करणारी आहे तिला आपण करिअर मेकिंग गायडन्स असं म्हणतो. आणि या माध्यमातून आपण तुम्हाला ते देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करू. ज्यांना अशा प्रकारची दोन हजार चोवीस साठी किंबहुना पंचवीस साठी आपल्याकडे काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये यायचं असेल अशा विद्यार्थ्यांनी आमच्याशी संपर्क करू शकतात. यानंतर नीटची परीक्षा जवळपास चार महिन्यापर्यंत आहे. या एक्झाम पर्यंत चार साडेचार पाच महिन्यामध्ये जे काही तुम्हाला स्टडी मटेरियल असेल किंवा तुमचं मानसिक संतुलनच्या संदर्भामध्ये, स्कोर ग्रो होण्याच्या संदर्भामध्ये, पॅरेंटिंगच्या संदर्भामध्ये, पॅरेंट्स आणि स्टुडंट्स म्हणजे आपले पॅरेंट आणि त्याचा जो पाल्य आहे याच्या संदर्भामध्ये असणारं रिलेशन, त्याच्यामध्ये हेल्प असेल किंवा मॅक्झिमम ग्रोईंग होण्यासाठीची सिस्टम आम्ही वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इथून पुढे देणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना असा लाभ घ्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकतात. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.